City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या घाटाखालून वाहणारी पूर्णा नदीत मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची तस्करी सुरू आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्वच रेती घाटांचा लिलाव झालेला आहे. मात्र लिलावधारक वाळू घाटात पंपिंग मशीन चालवू शकत नाही असे शासनाचे आदेश असताना प्रशासनाला ना जुमानता काही लिलावधारकांनी तर चक्क नदीतच पंपिंग मशीन बसवले असून त्याद्वारे सर्रास वाळूचा उपसा केला जात आहे. याबाबत समाजवादी पार्टीने अनेक वेळा प्रशासनाला निवेदन दिले, मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने समाजवादी पार्टीचे नेते आझाद खान यांच्या नेतृत्वात काल 20 जानेवारी रोजी नांदुरा तहसील कार्यालयात डफडे वाजवून अवैधरित्या पूर्णा नदीत बसवण्यात आलेले पंप काढून नियम धाब्यावर बसविणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. नांदुरा तालुक्यातील पलसोडा, बेलाड, रोटी या घाटात नियमांची पायमल्ली केली जात असल्याचा आरोप आझाद खान यांनी केला असून आपल्या मागणीचे निवेदन नांदुरा तहसीलदार यांना दिले आहे.
पलसोडा, रोटी, बेलाड, नांदुरा तालुक्यातील घाटमधील विकलेले घाट, त्या घाटावर अवैध पंपिंग मशीनद्वारे असलेल्या बेकायदेशीर गुन्हेगारी वाळू उत्खननावर तत्काळ कारवाई करून संबंधित घाटधारक व त्यांना संरक्षण देणाऱ्या महसूल कर्मचारी यांच्यावर BNS प्रमाणे गुन्हे दाखल करण्यासाठी आज आम्ही ना एक डफडे बजाव आंदोलन करून निवेदन देण्यात आले आहे.
मला पुढची भूमिका काय आहे तुमची?
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.